Buddhist Young Force या सामाजिक संघटनेच्या हर घर बुद्ध वंदना अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यात सामाजिक क्षेत्रात काम करीत असताना आपल्या नावाला साजेशाप्रमाणे धार्मिक कार्यात देखील Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेचा नेहमीच प्रथम क्रमांकाने सहभाग असतो. 1 डिसेंबर 2024 पासून हर घर बुद्धवंदना या नवीन अभियानास सुरुवात केली असून दर रविवारी सायंकाळी ठीक 7 वाजता आमंत्रित केलेल्या विविध भागात जाऊन बुद्धवंदना घेऊन सामाजिक प्रबोधन करण्याचे कार्य सुरू केले आहे. त्याचप्रमाणे या संघटनेच्या वतीने बुद्धिस्ट यंग फोर्स कलामंचची स्थापना करण्यात आली आहे. शनिवार दिनांक 22 मार्च 2025 रोजी 17वा आठवडा असल्याने प्राध्यापक अतुल भीमराव मोकळ यांचा मुलगा शौर्य याच्या 5व्या वाढदिवसानिमित्त बुद्धवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच बुद्धिस्ट यंग फोर्स कला मंचच्या सर्व कार्यकर्त्यांना आमंत्रित करून बुद्ध आणि भीमगीतांच्या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी संघटनेचे कार्याध्यक्ष आयुष्यमान राजाभाऊ उशिरे यांच्या लग्नाचा 23वा वाढदिवस असल्याने त्यांनी सुद्धा बुद्धवंदना आणि भीमजलशाचे आयोजन करून आलेल्या सर्व मित्र, सगळे सोयरे व आप्तेष्टांसह सर्वांना भोजनदान दिले. या दोन्ही मोकळ आणि उशिरे परिवाराने अतिशय उत्कृष्ट पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन करून Buddhist Young Forum Force Kopargaon या सामाजिक संघटनेने सुरू केलेल्या हर घर बुद्ध वंदना या कार्यक्रमात सहभाग नोंदविला. याबद्दल संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी संघटनेच्या वतीने दोन्ही परिवारांचे आभार मानले आहे. तसेच संघटनेच्या या स्तुत्य उपक्रमाचे आणि मोकळ व उशिरे परिवाराने आपले वाढदिवस धार्मिक वातावरणात आणि प्रबोधनात्मक भीमगीतांचा कार्यक्रम घेऊन साजरे केले. त्यामुळे संपूर्ण कोपरगाव तालुक्यात या दोन्ही परिवारांचे कौतुक होत आहे. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
शिकले सवरले, समाजा विसरले माय, गायांची अक्कल एका चाळी मधी जे.
गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी.
गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.
वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः सवे समाजाचा विकास हे करतील माय.
स्वतः सवे समाजाचा विकास हे करतील माय. स्वतः सवे समाजाचा विकास हे करतील माय.
बायको लेकरात गुंतून गेले व, बायको लेकरात गुंतून गेले व, समाज हा गेला म्हणती फाडी मधी
जे. गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.
आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबांना सोडून बनले भलत्याचे चेले व माय.
बाबांना सोडून बनले भलत्याचे चेले व माय. बाबांना सोडून बनले भलत्याचे चेले व माय.
विसरून गेले झालेले गेले माय, विसरून गेले झालेले गेले माय. भोक पडली यांच्या ज्ञान होडी मधी जे.
गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.
गणेश मंडळाला देती 500ची नोट, भीम जयंतीला मात्र 50ची नोट व माय.
भीम जयंतीला मात्र 50ची नोट व माय. भीम जयंतीला मात्र 50ची नोट व माय.
बुद्धाचे सण हिंदूचे मनव, बुद्धाचे सण हिंदूचे मनव, राहायला राती जय भीमवाडी मधी
जे. गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.
तरच नाही येते ऐसे गद्दार, चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय.
चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय. चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय.
त्यांच्या परीन तुम्ही आचरण सुधराव, त्यांच्या परीन तुम्ही आचरण सुधराव. दमक नाही का कुरेच्या नाडी मधी जे?
गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.
शिकले सवरले समाजा विसरले ओ my, शिकले सवरले समाजा विसरले ओ my, काय यांची अक्कल एका चाळी मधी जे?
गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी.